नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. हे नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
घेऊन साऱ्यांना सोबत चाले, प्रेमळ वाणी जी सत्यच बोले. साहेब शहराचे आयुक्त झाले, कार्याने जनतेचे कल्याण केले. भ्रष्टाचाराचा हो साहेबांना राग, गरजून उठतो रे हा ढाण्या वाघ. नाही नावाला हो कसलाच डाग, लाखोंचा समाज साहेबांच्या माग. हे नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार.
विजय नाहटा यांच्या प्रचाराचा सुपर संडे असून बेलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांच्यातर्फे बेलापूर ते वाशीपर्यंत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घराणेशाही आणि फसवणुकीविरोधात ही निवडणूक जनतेने हातात घेतली असून एक सुशिक्षित उमेदवार म्हणून जनता मला निवडून देईल असा ठाम विश्वास विजय नाहटा यांनी यावेळी व्यक्त केला.
विकासाची दृष्टी, भविष्याचा वेध, प्रगतीचा धावेल हो अश्वमेध. विद्वान भारी हो खूप गुणवान, साहेबांना साऱ्या प्रश्नांची जाण.
दिनदुबळ्यांच्या पाठीशी राही, आले जर संकट धावून येई. शब्दाचा पक्का अनवचनावर ठाम, चारित्र्य संपन्न कार्यात राम. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, माग न सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, माग न सरणार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. ए जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
आज या ठिकाणी चार चाकी, दुचाकी, रिक्षा अशा प्रकारचं रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुमारे माझे तीन साडेतीन हजार कार्यकर्ते, पुरुष, महिला, तरुण या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहत आहात, प्रचंड उत्साह आहे आणि कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण कुणालाही पायी चालवणार चालवणार नाही. या शहरामध्ये एक लाट निर्माण झालेली आहे आणि तुम्ही पहा, येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड बहुमताने विजय नाहटा विजयी झाल्याचं तुम्हाला दिसेल. सगळ्या वर्गामधून प्रचंड पाठिंबा आहे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. सगळ्या मुलांनी शिट्ट्या विकत आणल्या, घराघरामध्ये शिट्ट्या वाजतायत. या शहरामध्ये फक्त आणि फक्त शिट्टीचा आवाज आहे. सारी तरफ नाहटा, बाकी सब सन्नाटा अशी परिस्थिती आहे. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.